मला माफ करा असे म्हणत मुख्याध्यापकाने आपल्या बायकोला संपवले. एकदा लग्न झालं की बायको म्हणजे सर्वस्व असतं, कारण सुखादुखात तीच तर साथ देणारी असते. 90% जोडपे असे असतात की जे एकमेकांना इतका जीव लावतात की मृत्यू देखील सोबतच यावा असा नेहमी विचार करत असतात. शहाजहाननं तर आपल्या बायकोच्या प्रेमापोटी ताजमहालच उभारला. अशी अनेक उदाहरणं आपण ऐकलेली आहेत. पण आजची सत्य घटना ही हृदय पिळवटून टाकणारी आहे. निवृत्त मुख्याध्यापक असलेले मुरलीधर जोशी, वयवर्ष 78, हे आपल्या पत्नीसह लता जोशी यांच्यासह 2017 सालापासून नाशिकमधील जेल रोड परिसरातील एकदंत इमारतीमध्ये राहायला आले होते. त्या अगोदर लता जोशी ह्या शिक्षक होत्या, तर मुरलीधर जोशी हे मुख्याध्यापक होते. ते उंबरखेड्यातील एका गावात नोकरीस होते. 2016मध्ये दोघेही निवृत्त झाले होते. यांना 2 मुले होती. दोघेही शिक्षक असल्यामुळे त्यांनी आपल्या मुलांना उच्च शिक्षण दिले होते. लता जोशी ह्या तर कामासोबत आपल्या मुलांना देखील सांभाळत होत्या, नोकरी देखील करत होत्या. घर आणि नोकरी अशी दोन्हीही बाजू त्या व्यवस्थितपणे सांभाळून आपलं जीवन व्यतीत करत होत्या. हळूहळू मुलं मोठी झाली. त्यांनी आपापल्या आवडीचे क्षेत्र निवडले. त्यांचा मोठा मुलगा हा प्राचार्य झाला. तो राहायला पनवेलला राहतो. तर त्यांचा लहान मुलगा हा मुंबईला राहत असून लघु उद्योग करतो. तसं पाहता सर्व कुटुंब हे वरवर आनंदी होतं, सुखी होतं. कुणीही कुणाच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करत नव्हतं. इतकी वर्ष नोकरी केल्यानंतर त्यांचा निवृत्तीचा काळ जवळ आला. आता आपला पुढचा जीवन प्रवास आनंदानं घालवावा म्हणून त्यांनी उंबरखेड सोडून नाशिक इथे राहण्याचा निर्णय घेतला. आता आपण आपलं निवृत्तीचं जीवन आनंदात जगूया असा विचार करत असतानाच जणू देवाला देखील ते मान्य नव्हते. 2017मध्ये लता जोशी यांना मेंदू विकारांचा त्रास होऊ लागला. त्यांच्यावरती अनेक उपचार सुरू झाले. या मेंदू विकारामुळे लता जोशी या जवळजवळ 1.5 महिना कोमामध्ये होत्या. आता पुढील जीवन आनंदी जगायचं असा विचार करणाऱ्या त्या लता जोशी या अशा आजारांनी झुंजत होत्या. 8 वर्षांपासून त्या ह्या मेंदूच्या विकारांनी त्रस्त असल्यामुळे वैतागून गेल्या होत्या. त्या सतत अंथरुणाला खिळलेल्या असायच्या. आपल्या पत्नीचे हे होत असलेले हाल पाहून मनोहरजी मात्र खूप दुःखी झाले होते.
पण जिनं आपल्याला जीवनभर साथ दिलेली आहे तिला आपणही साथ दिली पाहिजे, म्हणून ते सर्व परिस्थिती हाताळून नेत होते. पत्नी सतत अंथरुणावरती असल्यामुळे त्यांनी केअरटेकर म्हणून सीमा राठोड या विवाहितेला ठेवले होते. ती 24 तास त्यांच्याच घरात राहत होती. ती लता जोशी यांची खूप चांगल्या पद्धतीनं काळजी घेत असे. आपली जीवनसंगिनी अशी मृत्यूशी झुंज देत आहे ही गोष्ट मनोहर जोशी यांना सतत खात होती. जिनं आयुष्यभर आपल्याला साथ दिली, आज ती अशी अंथरुणाला खिळून पडलेली आहे. ती जीवनाचा राहिलेल्या दिवसांचा आनंद घेऊ शकत नाही, यामुळे ते नैराश्येमध्ये गेले होते. हे सारं काही संपवून टाकावं असं त्यांच्या मनानं ठाम केलेलं होतं. 9 एप्रिलला साधारण 2-2:30 वाजायच्या वेळेला मुरलीधर यांनी सीमाला बोलावले. त्यांनी तिला 1000 रुपये दिले आणि घरातील काही वस्तू आणण्यासाठी सांगितले. आता घरात कुणीच नव्हतं. घरामध्ये फक्त लता जोशी आणि मुरलीधर जोशी हे दोघेच जण होते. मुरलीधर जोशी यांनी आपल्या पत्नीचा हात हातात घेतला. आत्तापर्यंत तू मला साथ दिलीस, आत्ता या आयुष्याच्या संध्याकाळी तू अशी अंथरुणाला खिळली आहेस हे माझ्याकडनं बघवत नाही. तुला होणारा त्रास किती वेदनादायक आहे हे मी फक्त समजू शकतो, पाहू शकतो, पण वाटून मात्र घेऊ शकत नाही. हे दुर्दैवच. तुझी आणि माझी या सर्व त्रासातून मुक्तता करावी असे मी मनाशी ठरवलेले आहे. आपल्या पत्नीचा हातात घेतलेला हात वेदनेनं थरथरत होता. त्या हाताला त्यांनी घट्ट सहारा दिला. आता बस, ह्याच्या पुढे तू एकटी हे भोगणार नाहीस. आपण दोघेही याचा अंत करायचा. बायकोकडे त्यांनी प्रेमानं मन भरून पाहून घेतलं आणि त्यानंतर त्यांनी तिचा गळा आवळला. थोड्याच वेळात लता जोशी यांचा तो थरथरणारा हात निश्चित झाला. हृदयाची धडधड बंद झाली. शरीर थंड पडले होते. बायकोचे निपचित झालेले ते शरीर पाहून ते ढसाढसा रडले. त्यानंतर त्यांनी स्वतःलाही संपवले. त्यानंतर 7 वाजायच्या दरम्यान सीमा राठोड या दाराची बेल वाजवू लागल्या.
त्यांनी बराच वेळ दाराची बेल वाजवली, पण कुणीही दार उघडलं नाही. म्हणून त्यांनी आपल्याजवळ असलेल्या किल्लीनं दार उघडलं. पण समोर जे काही दिसलं त्यामुळे तिला काय करावं हे सुचेनासं झालं. तोंडातून आवाज देखील बाहेर पडत नव्हता. त्यानंतर तिनं आरडाओरडा केला. तेव्हा शेजारी पाजारी आले. साऱ्यांना समोरचं दृश्य पाहून धक्का बसला. त्यांनी पोलिसांना ही बातमी कळवली. पोलिसांनी घरामध्ये तपास केला तेव्हा त्यांना तिथे एक चिठ्ठी सापडली. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं, माझं माझी पत्नी लतावरती खूप प्रेम आहे. ती अंथरुणाला खिळून आजाराला वैतागलेली आहे. तिला या आजारातून, या त्रासातून मी मुक्त करत आहे आणि तिच्यासोबत मी देखील मुक्त होत आहे. आमच्या घरी काम करणाऱ्या सीमानं माझी पत्नी लता हिची खूप सेवा केली आहे. तिच्यासाठी आम्ही 50,000 रुपये बाजूला काढून ठेवले असून ते तिला देण्यात यावे. आमच्या दोघांच्या अंत्यसंस्काराचे पैसेही काढून ठेवले आहेत. अंत्यसंस्काराचा खर्च इतर कुणीही करू नये. तसेच पत्नी लता हिच्यावर अंत्यसंस्कार करण्यापूर्वी नवीन साडी व मंगळसूत्र आणि जोडवे असे सर्व घालूनच तिचे अंत्यसंस्कार करावेत. आमच्या मृत्यूला कुणीही जबाबदार नाहीत. आम्हाला माफ करावे. त्यांनी चिठ्ठीत लिहिलेला हा मजकूर सगळ्यांच्याच अंगावरती खरोखरच शहारे आणणारा आहे. पण एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे ही चिठ्ठी फक्त त्यांच्या मुलांसाठी आणि पोलिसांसाठीच नाही, तर आजच्या सगळ्या तरुण पिढीसाठी आहे. आईवडील मुलांना संस्कार देतात, त्यासोबतच उच्च शिक्षण देतात, पण मुलं मोठी झाल्यावरती आपल्या कामामध्ये इतकी मग्न होतात की त्यांना आपल्या आईवडिलांकडे पाहण्यास देखील वेळ नसतो. लता जोशी आणि मुरलीधर जोशी यांचे व्यक्तिमत्व एक चांगले होते. त्यांनी शिक्षक तसेच समाजकार्यामध्ये देखील योगदान दिलेले होते. पण शेवटी एकाकीपणा हा त्यांना देखील बोचलाच. खरंच का हे वार्धक्यातील एकटेपण खरं तर आपण स्वतःच आयुष्यभर मेहनतीने तयार करत असतो का? मुलांना आयुष्यभराची पुंजी लावून उच्च शिक्षित केल्यानंतर ती मुलं त्यांचे आयुष्य जगण्यासाठी आईवडिलांचं घरटं सोडून जातात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.